धन्यवाद जी साहेब. यानंतर श्री अरुण चाळके.
जय kunbi. अजिबात जरांगे आपल्या
जरांगेंना मोठा करू नका नाव घेऊन.
आपल्या चपलीच्या
आपला मारेकरी आहे, हा घुसखोरी आहे.
जरांगेची नाही. मित्र, खरं म्हणजे रायगड, ratnagiri, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाखेड्यातून माझा kunbi बांधव, माझा कुलवाडी स्वतःची भाकरी चाकरी घेऊन, पाणी घेऊन या आंदोलनासाठी आज आलेला आहे. खरं म्हणजे हा maharashtraतला पहिला आंदोलन असेल साहेब. साहेब, अरुण चाळके माणगाव तालुका कुणबी समाज ओबीसीचा अध्यक्ष आहे. मित्र, आम्ही जेव्हा गावागावामध्ये या आंदोलनाची तयारी करण्याकरता फिरलो, सरकारला वाटलं हा कुणबी समाज झोपलेला आहे. आज सरकारने पाहिलं असेल कुणबी समाज झोपलेला नाही, कुणबी समाज जागा आहे. तर तुम्ही अशा वाकड्या नजरेने कुणबी समाजाकडे पाहाल तर तुम्हाला सुद्धा आडवा केल्याशिवाय सरकारला माझा कुणबी समाज गप्प बसणार नाही, हा इशारा या ठिकाणी मी देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांना वाटलं एका मराठ्यांच्या भीतीपोटी मराठे या ठिकाणी पवित्र अशा गणपती सणामध्ये येऊन कायदा सुव्यवस्था बिघडवली. म्हणजे maharashtra सरकार मराठा जरांगेच्या स्वतः करता वेगळं काही संरक्षण यंत्रणा देऊन कायदा सुव्यवस्था त्यांना वेगळी दिली आणि अशा नाटक करणाऱ्या जरांगेला खरं म्हणजे सरकार दाबला गेला आणि तो जीआर मंजूर केला. ह्या जीआरचा निषेध आज या ठिकाणी अनिल भाऊ आपण आपल्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी आपण त्याचा नुसतं निषेध करून चालणार नाही, तर तो जीआर जायला पाहिजे. आणि आज आपण या ठिकाणी तो जीआर जाळून सरकारला सांगायचं, ही आम्ही आता सुरुवात केली आहे, ही सुरुवात आहे. जोपर्यंत तो जीआर मागे घेत नाही, जोपर्यंत जीआर मध्ये काही जे आपण जाते गोते, अरे आमच्या लोकांना दाखले मिळवण्याकरता kunbi असून सुद्धा नाकी नऊ येतं. आमच्या रोहाचे आमच्या साहेब हे आहेत शंकरराव, kunbi असताना काही संबंध आपल्याला रेकॉर्ड द्यायला लागतात ते मिळू शकले नाहीत, जाती संबंधाचे पुरावा देऊ शकले नाहीत. त्यांना आपण kunbi दाखले मिळवायला आम्ही गेले 10 वर्ष झगडतोय. पण यांना नाता गोतातल्या तुमच्या एका मी म्हणतो आज जो तुम्हाला आपला जो kunbi बांधव आहे याला कोणी पैसे नाही आणलेले नाही, कोणी त्याला गाड्या दिलेल्या नाही. कुणबी समाज अगदी kokanतल्या ratnagiriच्या खेड्यापाड्यातला महाड माणगाव पूर्ण खेड्यापाड्यात श्रीवर्धन म्हसळा वरून या ठिकाणचे लोक या ठिकाणी आले, ते सरकारला सांगायला आले, हे बघा आमच्यामुळे तुम्हाला भाऊ खराच भाऊ मिळालाय. maharashtraच्या सरकारला जो भाऊ मिळालाय ते केवळ ओबीसीच्या मुळे मिळालाय. आणि या ओबीसीला जर सरकार गृहीत धरणार असेल तर त्या सरकारला जागा दाखवण्याची ताकद या ओबीसीमध्ये आहे. हा इशारा या ठिकाणी आपण त्यांना द्यायचा आहे. मित्र, जास्त वेळ घेणार नाही, एवढंच सांगतो आहे. या जीआर मध्ये जे काही तरतूद आहेत ते आपल्याला जातक काढल्या पाहिजे. तोपर्यंत आमचा सुद्धा भरपूर जरांगे आहे.
तुम्ही आता जरांगेला घाबरतात, आमच्या कुणब्यांमध्ये सुद्धा भरपूर जरांगे आहेत. त्यावेळेला तुम्हाला बघायला मिळेल, तुमच्या नाकी जमेल सरकारच्या सुद्धा. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, सरकारने नीटपणे शांतपणे खरं म्हणजे विचार करा, सरकारने करावा आणि आज संध्याकाळपर्यंत या सरकारने खरा काहीतरी आम्हाला असा पॉझिटिव्ह निर्णय या ठिकाणी येऊन द्यावा अशी मी आपल्या सरकारला विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद सर.
हॅलो, या ठिकाणी माननीय हरिश्चंद्र कुटक चिपळूण, दीपक खानसे लांजा, डॉक्टर विवेक पाटील कुणबी समाजवाडा, त्याचबरोबर महादेव बक्कळ तालुका अध्यक्ष अरुण चाळके, त्याचबरोबर अशोक पाटील, हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही कुणबी समाजातर्फे त्यांचं सुद्धा स्वागत करतो. धन्यवाद.
संघटना आणि ओबीसी संघटना आयोजित एल्गार मोर्चाला जे गावागावातून शहरा शहरातून बांधव आले त्यांना कुणबी समाजसेवा मंडळ mumbai कशेळी आडिवरे गावखडी rajapur यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. ज्यावेळी स्वातंत्र्य काळापासून हा आपला कुणबी बांधव आणि ओबीसी समाज जे जे काही सरकारने दिले आहे ते मुकाटपणे मान्य करून आजपर्यंत जगत आलेला आहे. प्रश्न आजच्या घडीला देखील तोच आहे. ज्या वेळेस संविधान लिहिलं जात होतं, देशाची राज्यघटना लिहिली जात होती, त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारण्यात आला की हा ओबीसी कोण आहे. प्रश्न त्यावेळी देखील तोच होता आणि आजही तोच आहे, हा ओबीसी कोण आहे. बाबासाहेबांनी ओबीसी मध्ये ज्या जाती समाविष्ट केल्या होत्या त्यावेळेस त्यांच्या विचारधारेने, त्यांच्या शैक्षणिक विचाराने ते कर्तृत्व त्या सरकारला सांगितलं होतं की ओबीसी मध्ये विविध जाती आहेत, उच्च वर्णीयांना ओबीसी मध्ये स्थान नाही. त्यांनी त्यावेळेस सरकारला पटवून दिलं होतं की ओबीसी मध्ये कोणत्या जाती असायला हव्यात, कोणत्या जाती असायला नव्यात. आणि आज आपण एवढे प्रगत झालेले असताना देखील प्रश्न तोच आहे. सरकारला सांगण्यासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस एकटे होते. आज जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे नसले तरी ह्या त्यांचे विचार या लाखो कुणबी बांधवांमध्ये, या लाखो आणि करोडो ओबीसी बांधवांमध्ये आहे. आणि जे सरकारचं डोकं ठिकाणावर नाहीये त्या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी माझा बांधव अतितटीने लढत राहील आणि त्यांचा हक्क, जो त्यांच्या ताटातला हक्क आहे, जो कोणी हिरावून घेण्याचा प्रयत्न करेल त्याला अद्दल घडवल्याशिवाय थांबणार नाही, एवढं आश्वासन देतो. आणि मी सर्व सामाजिक, सर्वसामान्य कुणबी बांधव, ओबीसी बांधवांच्या वतीने या वरिष्ठांना ग्वाही देतो की तुमच्या लढ्याबरोबर, तुमच्या सोबत आम्ही सर्वसामान्य कायम असू. इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय कुणबी, जय संविधान.
धन्यवाद. यानंतर जांगळी समाज, आगरी समाज, ठाणे जिल्हा, शोभाताई म्हात्रे.
आदरणीय विचार मंच आणि माझे ओबीसी बंधू भगिनींनो, जय आगरी. आज इथे कुणबी आणि आगरी आम्ही सगळे एकत्रच आहोत. कुणबी, आगरी, कोळी. कारण जेव्हा आम्ही कोनगावची सून आहे, कारण कोनगावामध्ये शिवाजी महाराजांनी प्रथम आरमार उभं केलं, त्यावेळेस फक्त आगरी आणि कोळी कुणबी हेच लोक शिवाजी महाराजांच्या पाठीशी होते. तेव्हा जरांगेची माणसं काही पाठीशी नव्हती. आणि त्या टायमाला म्हात्रे, आम्ही म्हात्रे, आमचं म्हात्रे नाव कसं पडला, जेव्हा दोन्ही धशी आपण नदी बोलायचो शापूर मुरबाडवाल्यांना, कारण मी शापूरवाल्यांची मुलगी आहे आणि भिवंडीवाल्यांची सून आहे. तर दोन्ही धशी नदी आल्यावर ती तर असते, तर दोन्ही आमची खाडी, ती तर म्हणजे महा म्हणजे मोठी तर, मग ती तर पार करून जायचे. आरमार जेव्हा उभारलं तेव्हा म्हात्रे नाव पडलं. मुकादम, आता मुकादमांनी आमचं भाषण केलं. मुकादम म्हणजे त्या छावणीची सगळे देखभाल करायचे ते मुकादम. तांडेल ते सगळे रेतीचे धंदे बघायचे ते. तेव्हा जरांगेचे मराठा कोणी शिवाजी महाराजांच्या त्या दुर्गाडी किल्ल्याच्या जिथे आरमार उभा केला तिथे नव्हते. एवढंच मला सांगायचे होते. मला फक्त एकच मिनिट दिलं होता. आणि आज आम्ही कुणबी आणि आगरी आज आपण कशासाठी एकत्र आहोत? आपल्या जमिनी आज दिवा पाटलांचं नाव द्यायचं, कारण आज अख्ख्या आगरी कुणबी कोळ्यांच्या जमिनी गेल्या आणि आज आपल्या माणसाचं, परक्या लोकांचा, युपीच्या माणसाचं नाव का दिलं पाहिजे? म्हणून आपण सगळे आगरी कुणबी कोळी कराडी एकत्र आलो पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द. जय ओबीसी. मला एकच मिनिट दिला होता.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर माजी शिक्षण सभापती, ratnagiri जिल्हा, माननीय श्री सहदेवजी बेटकर साहेब. ज्ञानदेव पवार साहेब, माजी शिक्षण सभापती, आपण कृपया विचार मंचावरती यायचं आहे. ज्ञानदेव पवार साहेब.
गणपती बाप्पा!
अरे आवाज द्या, कोकणातले गणपती ना तुम्ही.